100 दिवस उलटून गेले. ह्या महिला भगिनी ज्या पोटतिडकीने आंदोलन करत आहेत, त्या आंदोलनाकडे कुठंतरी शासन म्हणा, प्रशासन म्हणा, हे बघ्याची भूमिका घेत आहे. माननीय अजितदादा, गुलाबी जॅकेट घालून लाडकी बहीण कुणी होत नसते. 102 दिवस झालं इथं माझ्या बहिणी ह्या केवळ दलित आहेत म्हणून तुम्ही यांच्याकडे बघत नाहीत का? ह्या भांडवलदार नाहीत म्हणून तुम्ही यांच्याकडे बघत नाहीत का? तर तुम्ही यांच्याकडे बघ्याची भूमिका घेऊन तुम्ही ह्या बीड जिल्ह्याचं पालकत्व घेतलं. तुम्हाला या जिल्ह्यामध्ये घडतंय का हे तुमच्या कानी कुणी घालतंय का नाही? इथलचा कलेक्टर दिशाभूल करतोय, इथलचा तहसीलदार दिशाभूल करतोय. तुम्ही ह्या मराठवाड्यामध्ये नामांतरासाठी एक लढा झाला, रमाई हत्याकांड झालं. उद्या मी सांगतो या पत्रकाराच्या माध्यमातून, उद्या जवळगाव हत्याकांड होत आहे. इथं या प्रशासनानं त्याची दखल घ्यायची आहे, कारण आम्ही आंबेडकरवादी फक्त बघ्याची भूमिका घेणारे नाही. आज आमच्या माता माऊली इथं आल्यात, त्या आंदोलनामध्येही ढसढसा रडत आहेत. उद्या जवळगावला मी प्रशासनाला या माध्यमातून सांगतोय, उद्या आम्ही 100 लिटर पेट्रोल, त्याच्यासोबत टायर, ह्या सगळ्या यंत्रणा घेऊन उद्या जवळगाव कूच करायला निघालेलो आहोत. आमच्यातली तुम्हाला धमक बघायचे, तुमची काठीन आमच्या आंदोलनाकरता जो काही इशारा आहे, तुमचे जे लोखंडी पोल असतील, तारा असतील, त्या उकडून फेकू आणि तिथलचं जे काही तुम्ही साहित्य ते जमा केलेलं आहे ते उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही सर्व गायरानधारक आणि सगळी यंत्रणा आम्ही शांत बसणार नाही. प्रशासनाला फक्त आश्वासनं द्यायचेत का? कलेक्टरांना गेलं तर गोड गोड उत्तरच द्यायचेत का? पोलिसांना पहाटे 5 वाजता काय या बहिणीकडे काय RDX आहे का? सकाळी 5ला उठून येऊन जर हे झडझडती घेत असतील आणि पोलिसांना जर तुम्ही माफीनामा द्या म्हणत असतील, आम्ही काय सावरकराची अवलाद नाहीत, आम्ही माफीनामा देणार नाहीत कुणाला. आम्ही सांगतोय, आम्ही ते गायरान गेली 40 वर्ष कसतोय. आमच्याकडे त्याच्यात एकीची नोंद आहे, आमच्याकडे त्याच्यामध्ये ताबे आहेत. जर तुम्ही फक्त लाख, 2 लाख आणि करोडोच्या माध्यमातून जर ते एखाद्या कंपनीकडून जर तुमचे पैसे घेऊन जर या गरीबावर अन्याय जर करायचा असेल, तर हे आम्ही कदापि आंबेडकरवादी खपवून घेणार नाहीत. आणि उद्याच्या मी सर्व आंबेडकरवाद्याला ते करत आहे की उद्या जे 23 तारीख आहे, ते सगळ्यांनी आपल्याला सकाळी 10 वाजता जवळगाव येथे कूच करून ह्या सरकारनं, ह्या भांडवलदायी सरकारनं जे काही अतिक्रमण केलेलं आहे ते उधळून लावायचं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.